पुढची बातमी आहे Ashok Dhodi हत्या प्रकरणाच्या संदर्भातली. Ashok Dhodi यांची हत्या करण्याच्यासाठी जे वाहन वापरण्यात आलं ते वाहन पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. Ashok Dhodi यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली, त्यासाठी आरोपींनी पळून जाण्याना जे वाहन वापरलं ते राजस्थानच्या पाली इथं जाऊन Palghar पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. विनायक पवार आमचे सहकारी या निमित्तानं जोडले जात आहेत. विनायक, राजस्थानला हे वाहन कसं पोहोचलं?
हो नक्कीच, शिवसेना पदाधिकारी Ashok Dhodi यांचं अपहरण करून हत्या केल्यानंतर फरार आरोपी जे आहेत त्यांचा भाऊ अविनाश धोडी तसेच राजपूत यांनी जी स्कॉर्पिओ कार वापरली, महाराष्ट्रातून गुजरात, गुजरातून राजस्थान असा त्यांचा प्रवास झाला. हत्येच्या दिवशी रात्रीच्या सुमारास ते Palghar वरून राजस्थानच्या दिशेने गेल्याची माहिती आहे ती पोलिसांनी दिली. त्यानंतर पोलिसांचा जो तपास होता तो राजस्थान येथील पाली या ठिकाणी काल त्यांना स्कॉर्पिओ गाडी ही आढळल्यानंतर त्यांनी ताब्यात घेऊन ती जी स्कॉर्पिओ गाडी आता Palghar Palghar police स्टेशनमध्ये दाखल करणार आहेत काही एका तासानंतर पोलिसांची माहिती आहे.
जी विनायक, माझा पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे, ही तीच गाडी आहे का जी गाडी गुजरातच्या खाणीत सापडली आणि ज्यात धोडींचा मृतदेह सापडलाय?
Ashok Dhodi यांची जी हत्या झाली होती ती त्यांची स्वतःची गाडी होती त्या हत्येमध्ये त्या खाणीत सापडलेली आणि जी स्कॉर्पिओ कार आहे ती स्कॉर्पिओ कार जी Ashok Dhodi यांचा जो भाऊ आहे अविनाश धोडी या गुन्ह्यातील मुख्य आरोपी त्याच्या मालकीची ही स्कॉर्पिओ गाडी असल्याची Palghar पोलिसांनी माहिती दिलेली आहे.
अविनाश, एक आणखीन प्रश्न असा आहे की धोडींची हत्या करून त्यानंतर पळून जाण्यासाठी लोकांनी राजस्थान का निवडलं, आरोपींनी राजस्थान का निवडलं, तिथे त्यांचे काही लागेबांधे आहेत का?
हो, दारू तस्करीमधील यातील दोन आरोपी आहेत या खुने खून आणि अपहरण प्रकरणातील, ते मूळचे राजस्थानचेच आहेत. त्यांचं नाव आहे त्याचं नाव आहे राजपूत आणि एक सुनील धोडी म्हणून, तर ते मूळचे राजस्थानच्या राजस्थानचे.
धन्यवाद अविनाश या सगळ्या तपशिलाच्यासाठी.